आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two.
मतदानावर बहिष्काराचा शेतकऱ्यांचा इशारा. रेल्वे भूमी अधिग्रहणात कवडीमोल मोबदल्यामुळे शेतकरी संतप्त. रेल्वे भूमी अधिग्रहणाचा कवडीमोल मोबदला ठरला असल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष उफाळला असून योग्य मोबदल्याचा निर्णय न झाल्यास आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी दिला आहे. सविस्तर असे की akola Hiwarkhed Khandwa broad gauge railway प्रकल्प याकरिता जिल्ह्यातील तेल्हारा व अकोट तालुक्यातील जमीन मोठ्या प्रमाणात भूमी अधिग्रहणात समाविष्ट आहे. परंतु सदर भूसंपादनामध्ये जमीन मोबदल्यासंदर्भात आपल्यावर प्रचंड अन्याय होत असल्याची रेल्वे भूमी अधिग्रहण प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची भावना आहे. कारण भूसंपादन करताना भूमी संपादन, पुनर्वसन, पुनर्स्थापना करीत असताना उचित भरपाई मिळण्याचा पारदर्शकतेचा हक्क अधिनियम दोन हजार तेराच्या संपूर्ण तरतुदींचे उल्लंघन करून भूसंपादन अधिकारी हे त्यांच्या स्वतःच्या नियमाने भूसंपादन करीत आहेत. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची शेतकऱ्यांनी प्रत्येक टप्प्यावर त्यांना maharashtra मध्ये याआधीही बारामाही बागायतीप्रमाणे तसेच बाजार मूल्याप्रमाणे रेल्वेकरिता आपल्याच अमरावती विभागातील वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड या रेल्वे प्रकल्पाकरिता झालेल्या भूमी अधिग्रहणाच्या निवडाच्या प्रती दिल्या आहेत आणि या पाठपुराव्याच्या आधारे त्यांनी सदर रेल्वे प्रकल्पाकरिता होत असलेल्या भूमी संपादनाच्यासाठी दिलेल्या पुराव्याच्या प्रमाणे आपण सुद्धा अशाच प्रकारे निवाडा पारित करावा ही विनंती केलेली आहे.
परंतु भूसंपादन अधिकाऱ्यांनी सर्व पुराव्यांना डावलून संपूर्ण शेतीचे जिरायतीप्रमाणे मूल्यांकन करून शेतकऱ्यांवर खूप मोठा अन्याय केला आहे. तसेच बाधित शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केले आहे. यावरून आपल्या विदर्भात महाराष्ट्रामध्ये एकाच विभागात दोन प्रकारे निवाडा निवाडे रेल्वेकरिता संविधानाच्या कोणत्या तरतुदीनुसार केले जात आहे याची माहिती भूसंपादन अधिकारी अकोट यांनी बाधित शेतकऱ्यांना द्यावी, अन्यथा बाधित शेतकऱ्यांकडून यावर्षी होऊ घातलेल्या लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्वाणीचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांवरील हा अन्याय पंधरा दिवसात दूर करण्यात आला नाही तर शेतकरी हा लढा अधिक तीव्र करतील, याची गंभीर नोंद जिल्हा निवडणूक अधिकारी आणि भूसंपादन अधिकारी अकोट यांनी घ्यावी असे शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून आणि प्रसिद्धीपत्रातून शासनास निर्वाणीचा इशारा दिला आहे. कवडीमोल मोबदला देऊन शासनाने शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत पाहू नये. पंधरा दिवसात अन्याय दूर झाला नाही तर लोकसभा विधानसभा निवडणुकीचा बहिष्कार केला जाईल व आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. राजकुमार भट्ट, अध्यक्ष, रेल्वे प्रकल्प बाधित शेतकरी संघर्ष समिती, तेल्हारा तालुका.
मी राजकुमार भट्टड, akola खंडवा रेल्वे प्रकल्पग्रस्त समिती संघर्ष समिती. आम्ही शेतकऱ्यांनी माननीय एस डी ओ साहेब तथा भूसंपादन अधिकारी साहेब अकोट यांना निवेदन दिले की या भूसंपादन प्रकरणामध्ये शेतकऱ्यांवर घोर अन्याय झालेला असून यामध्ये अत्यंत भेदभावपूर्ण निवाडा पारित केलेला आहे. कुठे दोन लाख रुपये एकर, कुठे पाच लाख रुपये एकर, एकाच दर्जाच्या जमिनीचा मोबदला हा भेदभावपूर्ण दिलेला आहे आणि यामध्ये बागायत शेती असून त्याचे त्याचे मूल्यमापन करण्यात आलेलेच नाही आणि यामुळे या प्रकरणामध्ये संपूर्ण भूसंपा भूसंपादन कायद्यांचा उल्लंघन करण्यात येऊन सदर निवाडा पारित करण्यात आल्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी माननीय भूसंपादन अधिकाऱ्यांना निवेदन दिले की येत्या पंधरा दिवसात जर हा निवाडा बदलण्यात आला नाही आणि न्यायपूर्ण निवाडा देण्यात आला नाही तर आम्ही संपूर्ण प्रकल्प बाधित शेतकरी येणाऱ्या लोकसभेच्या व विधानसभेच्या संपूर्ण निवडणुकांवर बहिष्कार करू आणि याची जबाबदारी ही सर्व संबंधित शासनाची राहील. करिता आम्ही असं एक निवेदन माननीय भूसंपादन अधिकारी यांना दिलेलं आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.